नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता मित्रांनो, शिक्षक भरती या ठिकाणी जाहिराती लवकरच प्रसिद्ध होणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षक भरतीच्या जाहिराती आल्याच्या नंतर जागा किती येतील मित्रांनो, हा महत्त्वाचा प्रश्न सर्व विद्यार्थ्याच्या मनामध्ये आहे. कारण की सर्व गोष्टी मित्रांनो जागेवर अवलंबून असणार आहेत. जेवढ्या जागा जास्त येतील तेवढं मित्रांनो मेरिट लिस्ट या ठिकाणी खाली येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, नेमक्या जागा किती येतील याची सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर शंभर प्लस मार्कवाले विद्यार्थी या ठिकाणी लागतील का हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता सर्वात जास्त संधी कोणाला असणार हे सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो पहा, तुम्ही सुद्धा टेट परीक्षा दिली असेल आणि तुम्ही जर डी एड आणि बी एड दोन्हीसुद्धा असाल आणि दोन्ही जर टी ए टी पास जर असाल तर मित्रांनो साहजिक आहे तुम्हाला जास्त या ठिकाणी संधी असणार आहे. कारण की एक तर बी एड असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी दहावीपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचं डी एड आणि बी एड हे दोन्ही सोबत जर असतील तर तुम्ही म्हणजे डी एड आणि बी एड दोन्ही सोबत आहेत, तुमच्या दोन्हीसुद्धा टी ए टी पास आहेत तर तुम्ही डायरेक्ट पहिलीपासून तर दहावीपर्यंत या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे तुमचे वाढण्याचे चान्सेस या नोकरीला लागण्याचे चान्सेस या ठिकाणी जास्त असणार. म्हणजे D Ed D Ed plus B Ed आणि त्याच्यानंतर दोन टी ए टी पास किंवा C T A T pass दोन्हीसुद्धा, तर या ठिकाणी तुमचे जास्त चान्स असणार आहेत. सर्वात जास्त संधी या डी एड आणि बी एडवाल्यांना या ठिकाणी असणार आहेत, दोन्हीसुद्धा असणारे विद्यार्थी. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं डी एडसुद्धा आहे, बी एडसुद्धा आहे आणि दोन्हीसुद्धा टी ए टी पास आहे, असे सुद्धा विद्यार्थी आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे विद्यार्थी शंभर प्लसवाले सुद्धा जरी असले तरीसुद्धा यांना चान्स लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ज्या विद्यार्थ्यांचं फक्त बी एड आहे, ज्या विद्यार्थ्यांचं फक्त बी एड आहे आणि कुठलीही जर टी ए टी पास नसतील तर अशा विद्यार्थ्यासाठी थोडीशी संधी या ठिकाणी कमी असण्याची शक्यता दाट आहे. कारण की बी एडवाल्याच्या जागा या ठिकाणी कमी येण्याची शक्यता दाट आहे. आता सर्वात जास्त जागा ज्या येतील त्या असतील असतील मित्रांनो एक ते पाच या वर्गाकरिता जवळपास बारा ते चौदा हजार जागा या ठिकाणी एक ते पाच या वर्गाची येण्याची शक्यता दाट आहे. आता तसं जर पाहिलं तर मित्रांनो जास्तीत जास्त जागा जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या एक ते पाचसाठी असणार, त्यामुळे एक ते पाचसाठी जास्त संधी असणार आहे. परंतु एक ते पाचसाठी जर तुम्हाला शिक्षक म्हणून लागायचं जर असेल तर तुम्ही दोन्हीसुद्धा टी ए टी पास असणं गरजेचं आहे. आता काही विद्यार्थी असे आहेत की टी ए टॅट परीक्षेला चांगला स्कोर आहे, परंतु टी टॅट प टी टॅट परीक्षेला चांगला जरी स्कोर असला तरीसुद्धा त्यांची फक्त सेकंड जी काही टी ए टी पास ही second T A T pass आहे, त्यामुळे असे विद्यार्थी पहिली ते पाचवीसाठी अप्लाय करू शकत नाहीत किंवा पहिली ते पाचवीसाठी ते पात्र नसणार आहेत. त्यामुळे त्यांना जरी जास्त मार्क असले तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला संधी या ठिकाणी कमी असू शकते. कारण की महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॅटचा तुमचा स्कोअर या ठिकाणी शिक्षक भरतीसाठी इम्पॉर्टंट आहेच, परंतु त्यासोबतच दोन्हीसुद्धा टी ए टी तुमच्या पास असणं गरजेचं आहे. आता समोरच्या जर आठवी ते दहावीसाठी जर आपण जर विषय विचार जर केला तर तुमचं बी एड असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं ते बी एड कोणत्या विषयामध्ये, त्या विषयाच्या जागा किती आहेत हे सुद्धा तुम्हा या ठिकाणी डिपेंड करतं ते ठिकाणी तुमच्या टेटच्या मार्कापेक्षा ते जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थ्यांचं सायन्स झालेलं आहे, म्हणजे सायन्समध्ये जसं की मित्रांनो विज्ञान विषय घेऊन या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा बी एड झालेलं आहे किंवा या ठिकाणी गणित म्हणजे गणित आणि विज्ञानचे जर तुम्ही टीचर जर या ठिकाणी होऊ इच्छित असाल तर तुमच्यासाठी या ठिकाणी भरपूर संधी या ठिकाणी असणार आहे, कारण की त्याच्या जास्त जागा असणार, त्याचे मुलंसुद्धा कमी असणार. जे विद्यार्थी विज्ञान विषय आणि गणित विषय घेऊन या ठिकाणी बी एड पास झालेले आहेत तर अशा विद्यार्थ्यासाठी मित्रांनो जवळपास नव्वद प्लसवाले सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी लागणार आहेत. म्हणजे तफावत कशी असणार आहे मित्रांनो पहा, ज्या विद्यार्थ्यांना शंभर मार्क जरी असतील आणि ते गणित विज्ञानसाठी जर पात्र जर नसतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी शंभर मार्क असून सुद्धा या ठिकाणी शिक्षक म्हणून लागू शकणार नाहीत. परंतु ज्या विद्यार्थ्यांना नव्वद मार्क आहेत परंतु ते मॅथ आणि विज्ञान या विषयासारख्या विषयासाठी जर ते शिक्षक म्हणून जर पात्र ठरत असतील तर अशा विद्यार्थ्यांना नव्वद आणि पंच्याऐंशी जरी असले तरीसुद्धा असे सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी लागणार आहेत. त्यामुळे शिक्षक भरतीचा जो काही कट ऑफ असणार आहे मित्रांनो केवळ टॅट परीक्षेवर नसून इतर जे काही परीक्षा तुमच्या पूर्वी झालेल्या आहेत, जसे की टी ई टी परीक्षा असेल, श फर्स्ट असेल, सेकंड असेल, त्याच्यानंतर तुमचं बी एड कोणत्या विषयामध्ये झालं यावर आधारित सहा आठवी ते दहावीसाठी जर तुम्ही असाल तर बी एड तुमचं कोणत्या विषयामध्ये, समाजशास्त्र विषयामध्ये असेल तर थोडेसे तुम्हाला चान्सेस कमी असणार आहेत. म्हणजे विषयावाईजसुद्धा मित्रांनो या ठिकाणी मेरिट वेगवेगळ्या लागणार आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता महत्त्वाचा टप्पा जो असणार आहे की जागा किती येतील, तर मित्रांनो प्रायमरी टीचरच्या जवळपास मित्रांनो बारा ते चौदा हजार जागा येण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे जिल्हा परिषदेच्या बारा ते चौदा हजार जागा येण्याची शक्यता दाट आहे. असं जर पाहिलं तर मित्रांनो जवळपास पंचवीस प्लस आकडा या ठिकाणी जाण्याची शक्यता दाट आहे. परंतु काल जे काही गव्हर्नमेंटचे जे काही हालचाली आहेत किंवा या ठिकाणी जिल्हा परिषदेचे जे काही शिक्षण अधिकारी आहेत यांना जे काही पत्र पाठवण्यात आले यामध्ये जास्तीत जास्त जागा पवित्रा पोर्टलला अप्लाय करा अशा स्वरूपाच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त जागा येऊ शकतात. तसं जर पाहिलं तर मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये पासष्ट हजार प्लस शिक्षकाच्या जागा खाली आहेत आणि आता जर रिटायरमेंट जर पकडली तर जवळपास ऐंशी ते नव्वद हजार जागेची मित्रांनो सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकाची कमतरता आहे. त्यावर आता डिपेंड करतो मित्रांनो शिक्षक भरती संदर्भामध्ये गव्हर्नमेंट कशा स्वरूपाचा निर्णय घेतात आणि जाहिराती किती पडतात लवकरच मित्रांनो आपल्याला समजणार आहे. जवळपास पाच पाच जानेवारीपासून तर दहा जानेवारीच्या दरम्यान जाहिराती पडण्याची शक्यता दाट आहे. त्यावेळेस आपल्याला समजेल की जागा किती येतील. तरीसुद्धा एक अंदाज जर लावला तर पंचवीस हजार प्लसच मित्रांनो जागा या ठिकाणी येण्याची शक्यता दाट आहे. अजून जर जागा जर वाढल्या तर हे चांगलंच आहे, परंतु पंचवीस हजार प्लस जागा येण्याची शक्यता या ठिकाणी कन्फर्म आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही दोन्ही जर टी ई टी पास असाल तर मित्रांनो तुमच्यासाठी जास्त संधी असणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी दोन्हीसुद्धा टी ई टी पास आहेत तर असे विद्यार्थी शंभर प्लस जरी असतील किंवा एकशे आठ प्लसचा विद्यार्थ्याचा स्कोअर हा खूप छान असणार आहे. एक शंभरपर्यंतचे विद्यार्थी जर तर मित्रांनो आता गव्हर्नमेंटनं जर जास्त जर जागा जर काढल्या तर लागू शकतील, अन्यथा मित्रांनो एकशे आठ प्लस मेरिट लागण्याची शक्यता दाट आहे. इथं इतर कास्टवाले आणि ओपनवाले एकशे दहा किंवा एकशे बाराच्या रेंजमध्ये या ठिकाणी लागू शकतात. ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये मित्रांनो मेरिट लिस्ट लागण्याची शक्यता दाट आहे. जर तीस हजार प्लस जर जागा जर या ठिकाणी जर आल्या तर शंभर प्लस मार्कवाले विद्यार्थी या ठिकाणी लागतील. मात्र तीस हजाराच्या खाली जर आकडा जर आला तर मित्रांनो शंभर प्लस हे विद्यार्थी या ठिकाणी लागण्याचे चान्सेस कमी आहे. हे विद्यार्थी संस्थेवर लागू शकतात. हे मात्र विद्यार्थी जे शंभर प्लस मार्कवाले विद्यार्थी आहेत हे संस्थेवर शंभर टक्के या ठिकाणी लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. ठीक आहे, एकशे आठ प्लस मार्कवाले हे जिल्हा परिषदला किंवा गव्हर्नमेंटच्या जे काही शाळा आहेत त्या शाळेला लागू शकतात. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच मित्रांनो तीन ते चार परीक्षेचे रिझल्ट जानेवारी महिन्यामध्येच लागणार आहेत. यामध्ये तुम्हाला घवघवीत यश मिळो आणि दोन हजार चोवीस वर्ष तुमच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधाचे आणि आनंदाचे जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद.